कार्तिकेय वर्षातून एकदाच दर्शन का देतात? भगवान शंकर आणि माता पार्वती यांना दोन पुत्र, गणेश आणि कार्तिकेय. दोघेही तेजस्वी, पराक्रमी आणि भक्तांच्या हृदयात स्थान मिळवणारे देवता. एकदा भगवान शंकर म्हणाले, जो जगाची परिक्रमा करून सर्वप्रथम आमच्याकडे परत येईल त्याला सर्वप्रथम पूज्यतेचा मान मिळेल. हे ऐकून कार्तिकेय आपल्या मोरावर बसले आणि तिन्ही लोकांची परिक्रमा करण्यासाठी निघाले. पण गणेशजींनी क्षणभर विचार केला आणि आपल्या आईवडिलांनाच प्रदक्षिणा केली. त्यांनी नम्रतेने म्हटलं, आईवडिलांमध्ये संपूर्ण जग सामावलेलं आहे, त्यामुळे माझी प्रदक्षिणा पूर्ण झाली. भगवान शंकर आणि माता पार्वती त्यांच्या बुद्धीवर अत्यंत प्रसन्न झाले आणि आशीर्वाद दिला, तू सर्वप्रथम पूजला जाशील, तुझ्याशिवाय कोणतेही शुभकार्य सुरू होणार नाही. जेव्हा कार्तिकेय परत आले तेव्हा पाहतात की गणेश प्रथम पूज्य देवता बनले आहेत. आपला प्रयत्न आणि पराक्रम व्यर्थ गेला या भावनेने ते दुःखी झाले. त्यांनी रागाने क्रौच पर्वतावर जाऊन एकांतवास घेतला. तेथे त्यांनी ठरवले, आता माझं दर्शन लोकांना सहज मिळणार नाही. मी वर्षातून फक्त एकदाच लोकांसमोर येईल. आई पार्वतीने विनवणी केली, बाळा, रागात घेतलेला निर्णय लोकांना त्रासदायक ठरेल. तेव्हा कार्तिकेय म्हणाले, आई, माझं हे व्रत असेल. वर्षातून एकदा दर्शन घेणारा भक्त जर मनापासून श्रद्धेने माझी पूजा करील त्याला मी त्याच्या मनोकामना पूर्ण करेन. त्या दिवसाला कार्तिक षष्ठी म्हणतात. या दिवशी भगवान कार्तिकेय आपला एकांत सोडून भक्तांना दर्शन देतात. म्हणूनच या दिवसाला कार्तिकेय दर्शन दिन म्हटले जाते. दक्षिण भारतात कार्तिकेयांना मुरुगन किंवा सुब्रमण्यम स्वामी म्हणतात. तामिळनाडू आणि केरळमध्ये स्कंदषष्ठी उत्सव 6 दिवस चालतो आणि 7व्या दिवशी सोरा संहारम म्हणून त्यांचा विजय साजरा होतो.
उत्तर भारतात कार्तिकेयांना कार्तिक स्वामी म्हणतात. महाराष्ट्रात त्यांच्या मंदिराचे दरवाजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी उघडले जातात आणि तेवढ्याच दिवशी भक्तांना दर्शन मिळते. ही कथा आपल्याला सांगते की बुद्धीने आपण जग जिंकू शकतो, पण रागाने आपण स्वतःलाच हरवतो. गणेशजींची शांत बुद्धी त्यांना यश देऊन गेली, तर कार्तिकेयांचा राग त्यांना लोकांपासून दूर घेऊन गेला. म्हणूनच जीवनात नेहमी विवेक, संयम आणि नम्रता ठेवणं हे खरं देवत्व आहे.